मी एक गणपतीचं भजन म्हणत आहे. शंकराच्या सुता तुला गौरीचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. धन्य तुझी मातृभक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेलास तू मातेवरी माया. धन्य तुझी मातृभक्ती, धन्य तुझी काया, बालपणी केलीस तू मातेवरी माया. शिवशंकर हो चढले त्याने छाटिले हो मान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. पृथ्वी प्रदक्षिणा केली गौरी सभोवरी, दाविलेशी आई बाबा बुद्धिमान थोर. गजराज बघून समोरा किती लाजाव मोरान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. तुझ्याकडे बघून गगनी चंद्रमणी हसला, म्हणून चतुर्थीला आम्ही चंद्र नाही पाहिला. तुझ्याकडे बघून गगनी चंद्रमणी हसला, म्हणून चतुर्थीला आम्ही चंद्र नाही पाहिला. मूषक वाहन तुमचे लुकलुकते डोळे छान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. हार तुझ्या कंठी झळके मोतियाच्या माळा, हार तुझ्या कंठी झळके मोतियाच्या माळा, कटी पितांबर शोभे पार्वतीच्या बाळा. कटी पितांबर शोभे पार्वतीच्या बाळा. दर्शन सुख द्यावे देवा, आम्ही केले तुमचे ध्यान. दर्शन सुख देवे द्यावा, आम्ही केले तुमचे ध्यान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. रामकृष्ण हरी.